पंचायत समितीचा संतगतीचा कारभार, मुख्य कार्यकारी अधिकारी यांना भला मोठा खारीक खोबऱ्याचा हार, माळेगावचे अतिक्रमण जेसीबीने केले पार. सध्या या महिन्यात अनेक गावच्या लहान मोठ्या खंडोबाच्या यात्रा भरतात. यात्रा म्हणजे सर्वच मात्रा येतात. कुणी देवाच्या नावावर देवदेव करतो, कुणी आयता मलिदा खातो. खारीक खोबरे खातात, पण देवाच्या नावावर असलेल्या जमिनी पण सोडत नाहीत. कारण सरकारी गायरान जमीन म्हणजे सब भूमी गोपाल की याप्रमाणे गत झाली आहे. यात विशेष बाब अशी की दक्षिण भारतात प्रसिद्ध असलेली माळेगावच्या खंडोबाच्या यात्रेची दरवर्षीच यात्रा भरत असते. यावर्षी ही यात्रा दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी देवस्वारी पालखीच्या रूपाने सुरू होणार आहे. कारण ही यात्रा गोरगरीब, दलित व इतर भाविकांची असते. यात्रा म्हणजे हौसे नवसे गौसे यांचा पण मोठा भरणा असतो. भाविक यात्रेसाठी येत असतात, पण याच माळेगावातील खंडोबाच्या परिसरात जवळजवळ दीडशे एकर गायरान जमीन असून या जमिनीवर यात्रा भरते. पण ही जमीन अतिक्रमणाच्या नावाखाली आपली जमीन समजून अतिक्रमण करणे, दहा बाय दहा व वीस बाय वीस आणि अनेक जागेंवर दगडाच्या रंगोल रचून ही जागा माझीच आहे म्हणून लहान मोठ्या व्यापाऱ्यांना ती जागा देऊन दहा हजार ते पन्नास हजार रुपये घेऊन देवाच्या नावाखाली पैसे कमवणारे बरेच जण महाभाग इथे आहेत. पण काय करणार, दरवर्षी अतिक्रमण हटवा म्हणून काही जागरूक नागरिकांनी निवेदन देऊन काहीच होत नव्हतं. आज पन्नास वर्षाच्या काळात यावर्षी या कडक खादीचे कपडे, हातात मोठा मोबाईल व रुबाब दाखवून लाखो रुपयांची लूट होत होती. जागा सरकारी पण खाणारे कोण असे महाभाग माळेगावमध्ये आहेत. कारण लहान मोठे पक्के काही जणांनी बांधकाम केलंय, पण अतिरेक झाल्यानंतर केव्हा तरी न्याय मिळतो. अनेक गट विकास अधिकारी, ग्रामसेवक, तहसीलदार व जिल्हाधिकाऱ्यांनाही हे अतिक्रमण हटवण्याचं काम जमलं नाही. ते काम एका महिला अधिकाऱ्याने म्हणजेच नांदेड जिल्हा परिषदेच्या प्रशासक तथा कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांनी करून दाखवले. कारण ते माळेगाव इथे यात्रेच्या जागेची पाहणी करण्यास नांदेडवरून निघाल्या व लोहा पंचायत समिती व तहसील कार्यालयामध्ये आल्या होत्या. तेव्हा त्यांना लोहा परंपरेच्या वतीने भला मोठा खारीक खोबऱ्याचा हार घालून त्यांना सत्कार केला व पंचायत समितीच्या बीडीओ पासून ते तेलंग नावाच्या कर्मचाऱ्यांनी आपली उदो उदो करून घेतला. पण बाई एवढ्या भारी निघतील हे त्यांना माहीत नव्हतं. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सरळ माळेगाव गाठले व माळेगाव परिसराची व यात्रेची जागेची पाहणी केली असता सरासरी दीडशे एकर गायरान जमिनीवर अतिक्रमण दिसले. व्यापाऱ्यांना काही लोक आपली जमीन समजून हजारो रुपये घेत होते, पण सदरील मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आपला शासकीय नियम वापरून त्यांना आठ दिवस अगोदर नोटीस देऊन अतिक्रमण काढून घ्या अशी सूचना देऊन पण ते ऐकले नाही.
काल परवा लोहा तहसीलदार, बीडीओ व इतर अधिकाऱ्यांनी पोलीस ताफा घेऊन जेसीबीच्या साहाय्याने अतिक्रमण भुईसपाट केले. आता माळेगाव मोकळा श्वास घेत आहे, पण काय करणार, अनेक वर्षापासून माळेगावमध्ये अनेक सरपंच, अनेक आमदार, खासदार होऊन गेले. जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना जमले नाही ते एका महिला अधिकाऱ्याने म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी
येणारे ते लोकांचे
काढ तू बाबा ती.
प्रशासक या नात्याने
अर्ज द्या, ते अर्ज द्या,
त्यांनी काढले,
करून दाखवले.
असं शक्य नाही ना.
फायनल केलं.
यामुळे माळेगावमध्ये व जनतेमध्ये समाधान होत आहे.
याच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट, तुमच्या दोघांच्या तिघांच्या गोंधळ नाही झाला पाहिजे.
तीस टक्के समाधान व सत्तर टक्के असमाधान असले तरी माळेगाव खंडोबाला हे चांगले दिवस आले असं समजावं लागेल.
हे बीडीओना ठीक आहे. हे नाही की तुम्ही तुमच्या मित्रांना दिले, एक आढळराव साहेबांचे, एक खासदार साहेबांचे, एक आमदार साहेबांचे, करूच नको सर.
कारण देवाच्या दर्शनासाठी जाण्यासाठी पण बराच अडथळा निर्माण होत होता.
ईश्वर चिठ्ठी आणि लगेच करून टाका.
तर सदरील यात्रा चांगल्या प्रकारे पार पाडावी व करमुक्त यात्रा होणार म्हणून नुसती घोषणा नको, कर वसुली मात्र जोरात चालू आहे. अतिक्रमण जरी उठवलं तरी व्यापाऱ्यांकडून ही माझी जागा आहे म्हणत गावातील स्थानिक छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांकडून मोठी रक्कम वसूल करण्याची परंपरा कायम राहणार आहे. याकडे कर्तव्यदक्ष अधिकारी मीनल करनवाल यांनी लक्ष द्यावे अशी मागणी व्यापाऱ्यांकडून होत आहे. रंगरंगोटी, जुन्याचे नवे करणे, धोंड्याला चुना लावून शासनाला ही चुना लावून आपली तुंबडी भरणारे अधिकारी पण कमी नाहीत. जनतेचे मत न्यूज नेटवर्क, ज्येष्ठ पत्रकार सुरेश जोंधळे, लोहा.
तुम्ही यांना तुमचा मोठा ट्रस्ट आहे, यांना डोनेशन मिळत नसेल का? करतात का दोघांच्याशी?
अरे ते लोकांचे अर्ज घ्या, ह्याचे अर्ज घ्या, असं शक्य नाही ना.
काढ तू बाबा ती. त्यांनी काढले, फायनल केलं. याच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट, तुमच्या दोघांच्या तिघांच्या गोंधळ नाही झाला पाहिजे. हे बीडीओना इन्शुअर करायचं. ठीक आहे. हे नाही की तुम्ही तुमच्या मित्रांना दिले, एक आढळराव साहेबांचे, एक खासदार साहेबांचे, एक आमदार साहेबांचे, करूच नको सर. ईश्वर चिठ्ठी आणि लगेच करून टाका.